सर्वांना नमस्कार. श्रद्धा लाईफस्टाईलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मेथी डाळ दाखवणार आहे. इथे मी यातली थोडीशीच मेथी मी घेणार आहे त्या डाळीसाठी आणि एक वाटी डाळ घेतली तुरीची, ती स्वच्छ धुतलेली आहे. आणि लसूणचे पाकळ्या घालणार आहे मी, सोलून लसूण नाही घेणार आहे, अशाच घेणार आहे, साली सकट घेणार आहे. पण मी या स्वच्छ धुतलेल्या आहेत त्या. आणि जर साली सकट तुम्ही कधी घालाल तेव्हा स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, कारण पाणी जर असलं तर तेल आपल्या अंगावर उडण्याची शक्यता पण असते, त्यामुळे धुतल्यानंतर पुसून पण घ्या. यातली थोडी मी मेथी घेणार आहे आता डाळीमध्ये टाकण्यासाठी. मेथीसुद्धा मी स्वच्छ 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता बारीक चिरून घेते. हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्यात आपल्याला अशा ह्या पद्धतीने. मिरचीचे साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. पातीचा कांदा घेतलाय. कांदा ऑप्शनलमध्ये आहे, जर तुम्हाला आवडत असेल कांदा डाळीमध्ये तरच तुम्ही घाला. बारीक चिरून कांदा घालायचा आहे थोडासा. आणि ह्या लसणाच्या पाकळ्या त्या ठेचून घ्यायच्यात आपल्याला. तुम्ही बघू शकता कांदा, मिरची वगैरे आणि मेथी पण बारीक चिरून झालेली आहे. आता मी लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घेते. ठेचण्यासाठी तुम्ही खलबत्त्याचा दांडा असतो ना त्याचाच उपयोग करा, त्याला छान ठेचता येतात, आपल्या बोटाला वगैरे काय लागण्याची पण शक्यता नसते. अशा पद्धतीने ठेचून घ्यायच्या. गॅस चालू झाल्यानंतर डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवायची आहे, कारण कुकरमध्ये पटकन होते त्यामुळं. आता मी 1 चमचा तेल घालते, नंतर आपल्याला फोडणी घालायची, त्यामुळे 1 चमचा तेल घातलेलं आहे मी आता. आता स्वच्छ धुतलेली डाळ घालायची आहे. डाळ मी तुरीची वापरलेली आहे, तुम्ही दुसरी कोणतीही तुम्हाला जी आवडते डाळ ती घालू शकता त्याच्यामध्ये. डाळ घातल्यानंतर छान परतून घ्यायचं. मी जो कांदा कापला होता ना तो पण बारीक घालते आता त्याच्यामध्ये. कांद्यामुळे खूप छान चव येते. पातीचा कांदा घातलेला आहे मी. चांगलं परतून झाल्यानंतर थोडंसं पाणी ओतायचं आहे. अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. डाळीमध्ये आता गरम केलेलं पाणी घालते. पाणी ओतल्यानंतर छान हलवून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे. आणि आता कुकरचं झाकण लावून घेते. त्याच्या आधी मी आता त्याच्यामध्ये भाताचा डबा पण ठेवते. स्वच्छ तांदूळ धुतलेले आहेत, मीठ घातले त्याच्यामध्ये. आणि हा डबा आता मी कुकरमध्ये ठेवते. सैल झाकणाचा डबा ठेवलाय. आता हे दोन्ही एकत्र शिजतील. आता कुकरचं झाकण लावून घेते.
आणि 3 शिट्ट्या होऊन द्यायच्यात आपल्याला. हा कुकर ना मोठ्या गॅसवर नाही ठेवायचा. मी गॅस बंद करते आणि इकडे छोट्या बर्नरवर हा कुकर ठेवून देते, कारण का जेव्हा घेतलं ना तेव्हा सांगितलेलं आहे. गॅस थोडा मोठा करते. भाकरी टाकताना तरच भाकरी चांगली पचली जाते. अशा पद्धतीने वरून पाणी लावून घ्यायचं. कुकर थंड झालेला आहे. आता ह्यातला डब्बा काढून घेते मी. गरम आहे त्यामुळे थोडं सावकाशच काढावं लागेल मला. एकदम घट्ट बसलाय. डाळ बघा किती छान शिजले. माझा कॅमेरा हलला. डाळ किती छान शिजलेली आहे. एक साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे फोडणीसाठी. चमच्याने चांगली अशी डाळ घोटून घ्यायची, नाहीतर रवीच्या साहाय्याने घोटून घ्यायची. माझी डाळ चांगली शिजलेली आहे. आता मी त्याच्यावर कोथिंबीर थोडी बारीक चिरून घालते की ह्याच्यावरच आपल्याला फोडणी ओतायची आहे. अशा पद्धतीने तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये घालते मी लसूण, ओल्या खोबऱ्याचे काप, मोहरी, जिरं, लाल मिरची पावडर, हळद अर्धा चमचा आणि कढीपत्ता. आता ही फोडणी आपल्याला डाळीवर घालायची. आणि फोडणी घातली की त्याच्यावर झाकण ठेवायचं. छान हलवून घ्यायचं आहे. आपली मेथी डाळ तयार झालेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मी घट्ट पण करू शकता, जसं तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे त्या पद्धतीने करू शकता.
मी थोडंसंच पाणी घालणार आहे याच्यामध्ये. मीठ घालायचं राहिलं होतं, मीठ घालते चवीनुसार. मीठ घातल्यानंतर हलवून घ्यायचं. आपली मेथी डाळ तयार झालेली आहे. इतका छान सुगंध सुटला आहे. ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता आणि चवीला खूप छान लागते. तुम्ही याच्यामध्ये बटरचा Tadka सुद्धा देऊ शकता. वरून थोडं ग्लासने थंड पाणी घातलं. बघा किती छान भात शिजलेला आहे. डबा पण जास्त खराब नाही झाला आहे, मस्त आता झालेला आहे. दुपारच्या जेवणाचं ताट आपलं तयार झालेलं आहे. उजव्या साईडला भात असतो, त्यामुळे भात ह्या उजव्या साईडला वाढते. डाळ मेथी, गरम गरम भाकरी, भात आणि डाळ मेथी, त्याच्यासोबत काकडी. कसा वाटला तुम्हाला हा दुपारच्या जेवणाचा बेत तर मला कमेंट्समध्ये सांगा. ही खूप सोपी रेसिपी आहे डाळ मेथी आणि चवीला पण अप्रतिम लागते. नुसती डाळ खाण्याच्या ऐवजी मेथीच्या ऐवजी तुम्ही कोणतीही भाजी वापरू शकता, पालक वगैरे वापरू शकता. जास्त कोथिंबीर टाकून सुद्धा ही डाळ छान लागते. चला तर मग बाय, टेक केअर.